मित्रांनो, Rajeshahi Tradingच्या मराठी भाषेतील सर्वात मोठ्या ऑप्शन चेन लर्निंग सिरीज मध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण मागच्या व्हिडिओमध्ये चर्चा केली होती की ज्या स्ट्राईक प्राइसचा आपण कॉल ऑप्शन बाय करतो, मग कशा पद्धतीनं आपणच आपल्या पायावर कुऱ्हाड मारून घेतो आणि ज्या स्ट्राईक प्राइसचा पुट ऑप्शन आपण बाय करतो तर कशा पद्धतीनं आपणच आपल्या पायावर कुऱ्हाड मारून घेतो हे आपण पाहिलं होतं. कदाचित तुम्हाला ते समजलं नसेल, काही लोकांना समजलं असेल, कदाचित काही लोकांना ते समजलंही नसेल. तसं सांगण्याचा माझा उद्देश काय होता ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसं म्हणण्याचा उद्देश काय होता ते आपण या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे, व्हिडिओला स्किप करू नका. व्हिडिओ थोडासा मोठा होईल परंतु व्हॅल्युएबल कंटेंट आहे. व्हिडिओ अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. चला तर मग फारसा वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे आपल्या समोर ही निफ्टीची ऑप्शन चेन मी ओपन केलेली आहे. या ऑप्शन चेन मध्ये निफ्टीची जी इमॅजिनरी लाईन आहे ती इमॅजिनरी लाईन बावीस हजार आणि बावीस हजार पन्नास या दोन स्ट्राईक प्राइसच्या मध्ये आहे. आता या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या, ही इमॅजिनरी लाईन बावीस हजार आणि बावीस हजार पन्नास या दोन स्ट्राईक प्राइसच्या मध्येच का आहे? मागच्या व्हिडिओमध्ये आपण याची चर्चा केली होती, काही लोकांना समजलंही नसेल, त्यामुळे आपण परत या ठिकाणी रिपिटेशन करूया. ही जी इमॅजिनरी लाईन आपल्याला दिसत आहे बावीस हजार आणि बावीस हजार पन्नास याच्यामध्ये आहे, त्याचं कारण काय आहे? त्याचं कारण हे आहे की निफ्टी बावीस हजार तेवीस या प्राइसवर सध्या ट्रेड करत आहे. बावीस हजार तेवीस या स्ट्राईक प्राइसवर सध्या ट्रेड करत आहे. त्यामुळं ही जी इमॅजिनरी लाईन आहे ना बावीस हजार आणि बावीस हजार पन्नास या दोन स्ट्राईक प्राइसच्या मध्ये आहे. आता तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की या इमॅजिनरी लाईनची मुवमेंट होती का नाही. समजा निफ्टी पडायला लागली तर ही इमॅजिनरी लाईन आहे ना बावीस हजार आणि बावीस हजार पन्नास या स्ट्राईक प्राइस मधून एकवीस हजार नऊशे पन्नास, एकवीस हजार नऊशे, एकवीस हजार आठशे पन्नास, एकवीस आठशे, एकवीस सातशे पन्नास अशा पद्धतीनं या साईडला म्हणजे बॉटमकडे ट्रॅव्हल करायला लागेल. आणि निफ्टी जर अपसाईडला जायला लागली तर हीच इमॅजिनरी लाईन बावीस हजार पन्नास ला क्रॉस करून बावीस हजार शंभर, बावीस हजार एकशे पन्नास, बावीस हजार दोनशे, बावीस हजार दोनशे पन्नास या अशा पद्धतीने टॉप साईडला जायला लागेल. म्हणजेच काय, ही जी इमॅजिनरी लाईन आहे हे बॉटम कडून टॉपला आणि टॉप कडून बॉटमला जाण्याचं कारण काय? कॉल साईडचा हा जो डेटा आहे, कॉल साईडचा डेटा म्हणजे कोणता डेटा? ओआय आणि व्हॉल्यूमचा डेटा. आपण मागच्या व्हिडिओमध्ये ओआय आणि व्हॉल्यूम या दोघांचा काय संबंध असतो ते आपण पाहिलं. या ओआय आणि व्हॉल्यूमचा जो डेटा आहे ना कॉल साईडला, या डेटाचं काम काय आहे? तर या डेटाचं काम आहे, या व्हॉल्यूमचं काम आहे, या ओआयचं काम आहे की निफ्टीला रेजिस्टन्स क्रिएट करणे. म्हणजेच काय, आता या ठिकाणी निफ्टीचा जो रेजिस्टन्स आहे बावीस हजार या स्ट्राईक प्राइसवर आहे. हा कशामुळे आहे? कारण हायेस्ट व्हॉल्यूम आणि हायेस्ट ओ I बावीस हजार या स्ट्राईक प्राइसवर आहे, त्यामुळे बावीस हजार हा रेजिस्टन्स झाला. मग बावीस हजार हा रेजिस्टन्स झाला तर एकवीस हजार नऊशे पन्नास हा रेजिस्टन्स नाहीये का? एकवीस हजार नऊशे हा रेजिस्टन्स नाही का? एकवीस हजार आठशे पन्नास हा पण रेजिस्टन्स नाही का? एकवीस हजार आठशे हा रेजिस्टन्स नाहीये का? तर ही प्रत्येक स्ट्राईक प्राइस वरील जे व्हॉल्यूम आहे आणि प्रत्येक स्ट्राईक प्राइस वरील जो ओ आय आहे कॉल साइडचा, ते निफ्टीला होल्ड करण्याचं काम करतात, निफ्टीला डायरेक्शन देण्याचं काम करत असतात. कशा पद्धतीने ते डायरेक्शन देण्याचं काम करत असतात? त्यांची इच्छा असते की ही जी इमॅजिनरी लाईन आहे ना, ही इमॅजिनरी लाईन एक्सपायरी पर्यंत म्हणजे त्याच्या जीवनाच्या अंतकालापर्यंत, म्हणजे प्रत्येक गुरुवारपर्यंत ही इमॅजिनरी लाईन खाली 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 गेली पाहिजे, म्हणजे बॉटमला गेली पाहिजे. हा कॉल साईडच्या ओ आय आणि व्हॉल्यूमचं हे काम असतं. म्हणजेच हे टॉप कडून बॉटमला प्रेशर क्रिएट करण्याचं काम करतात, टॉप कडून बॉटमला प्रेशर क्रिएट करण्याचं काम करतात. आता हे आपण कॉल साईडचा डेटा काय काम करतो ते पाहिलं. आता आपण पुट साईडचा डेटा काय काम करतो ते पाहूयात. पुट साईडला जर आपण पाहिलं, सेम कॉल साईडच्या डेटा सारखा डेटा आहे. जसं कॉल साईडला ओ आय आणि व्हॉल्यूम असतो तसंच पुट साईडला सुद्धा ओ आय आणि व्हॉल्यूम असतो. आता या ठिकाणी निफ्टीचा जो सपोर्ट आहे तो सपोर्ट आहे बावीस हजार या स्ट्राईक प्राइसवर, सपोर्ट आहे ओ आय आणि व्हॉल्यूमचा आहे. मग याचा अर्थ असा नाही का की एकवीस हजार नऊशे या स्ट्राईक प्राइस वरील ओ आय आणि व्हॉल्यूम हे सपोर्टचं काम करणार नाही, एकवीस हजार नऊशे या स्ट्राईक प्राइस वरील ओ आय आणि व्हॉल्यूम हे सपोर्टचं काम करणार नाही, याचा अर्थ असा होतो का? बिलकुल नाही. पुट साईडचा ओ आय आणि व्हॉल्यूम या दोघांचं काम असतं निफ्टी खाली पडायला लागली की त्या निफ्टीला सपोर्ट देण्याचं काम करायचं असतं. सपोर्ट सपोर्ट निर्माण करतात, म्हणजेच पडणाऱ्या मार्केटला अडवण्याचं काम करणार तो डाटा म्हणजे पुट साईडचा ओ आय आणि व्हॉल्यूम. ते कशा पद्धतीनं करतात? ते अशा पद्धतीनं काम करतात की या ठिकाणी पुट साईडचे जे तुम्हाला डेटा दिसतोय ना, हा पुट साईडचा डेटा या स्ट्राईक प्राइस पासून आपण बघायचं ओ आय आणि व्हॉल्यूम कडे. ठीक आहे. आता या ओ आय आणि व्हॉल्यूम कडे या ठिकाणी आपल्याला पाहायचंय, मग याचा अर्थ काय, का आपण पाहायचं? या ठिकाणी आपल्याला स्ट्राईक प्राइस दिसत आहे. आता या स्ट्राईक प्राइसचा जो ओ आय आणि व्हॉल्यूम आहे त्यांचं काम आहे की निफ्टीला या ठिकाणी अडवून धरायचं, म्हणजे एकवीस हजार पाचशे पन्नासच्या खाली येऊ द्यायचं नाही. आता हा जो डेटा आहे म्हणजे एकवीस हजार सहाशेचा व्हॉल्यूम आणि ओ आय, आपण सध्या पुट साइड बद्दल बोलतोय. ह्या ओ आय आणि व्हॉल्यूमचं काम आहे की एकवीस हजार सहाशेच्या खाली निफ्टीला येऊच द्यायचं नाही. मग ह्या एकवीस हजार सहाशे पन्नासच्या ओ आय आणि व्हॉल्यूमचं काम आहे की आपण एकवीस सहाशे पन्नासच्या खालीच येऊ द्यायचं नाही. एकवीस हजार सातशे या स्ट्राईक प्राइसचा जो ओ आय आणि व्हॉल्यूम आहे ना, त्याचंही काम आहे की एकवीस हजार सातशेच्या खाली निफ्टीला जाऊ द्यायचं नाही. मग एकवीस हजार सातशे पन्नासचा जो ओ आय आणि व्हॉल्यूम आहे त्याचंही तेच काम आहे की निफ्टीला एकवीस हजार सातशे पन्नासच्या खाली येऊच द्यायचं नाही. म्हणजे या ठिकाणी सपोर्ट क्रिएट करण्याचं ते काम करत असतात. म्हणजे बॉटम कडून टॉप साइडला प्रेशर क्रिएट करण्याचं काम करत असतात. म्हणजेच ही इमॅजिनरी लाईन आहे ना, या इमॅजिनरी लाईनला टॉप साइडला ते पुश करण्याचं काम करत असतात, टॉप साइडला पुश करण्याचं काम करत असतात. तर कॉल साइडचा जो डेटा आहे ना, हा कॉल साइडचा जो डेटा आहे म्हणजे ओ आय आणि व्हॉल्यूम यांचं काम असतं की टॉप कडून बॉटमला प्रेशर क्रिएट करणे. टॉप कडून बॉटमला प्रेशर क्रिएट करण्याचं काम कोण करतंय? फक्त आणि फक्त कॉल साइडचा ओ आय आणि कॉल साइडचा व्हॉल्यूम. मग हे प्रेशर क्रिएट करण्यामागचं त्यांचं इंटेन्शन काय, कशामुळे हे प्रेशर क्रिएट करत असतात, काय याच्यामध्ये फायदा त्यांचा? त्यांचा फायदा असा आहे की कॉल साइडचा जो एल टी पी आहे ना, हा एल टी पी झिरो करण्याचं काम हा कॉल साइडचा ओ आय आणि व्हॉल्यूम करतात. आता या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या तुम्ही, हा एल टी पी जो दिसतोय एल टी पी कॉल साइडचा, ह्या एल टी पी चा उद्देश काय आहे आणि पुट साइडचाही एल टी पी आहे, याचा उद्देश काय आहे? पुट साइडचा एल टी पी दिसतोय आपल्याला आणि कॉल साइडचा एल टी पी दिसतोय, यांचा उद्देश काय आहे? यांचा उद्देश आता मी या ठिकाणी बावीस हजार पन्नास पासून टॉप साइडला म्हणजे बावीस हजार तीनशे पन्नास पर्यंत मार्क केले एल टी पी ला पुट साइडला, आणि कॉल साइडला बावीस हजार पासून एकवीस पाचशे पन्नास पर्यंत मार्क केलं. ह्या एल टी पी ची इच्छा असते की मी एक्सपायरीला झिरो होणार आहे, एक्सपायरीला मी झिरो होणार आहे, हे त्यांचं अंतिम ध्येय असतं, त्यांचं हे ध्येय असतं, त्यांची ही ज्वलंत इच्छाशक्ती असते की मी एक्सपायरीला झिरो होणार नाही. जसं आपली इच्छा असते ना, मला हे बनायचंय, मला प्रॉफिटेबल ट्रेडर बनायचंय, मला अमुक अमुक बनायचंय, तर कमेंट बॉक्समध्ये मला जरूर सांगा की तुमच्या इच्छा काय आहेत, तुम्हाला काय बनायचं आहे. आता या ठिकाणी झिरो होण्याचं काम हे कशा पद्धतीनं होतं आणि झिरो करण्याचं काम हे कोण करतं हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये थोडक्यात पाहिलं. जसं जसं आपल्याला गरज पडत जाणार आहे तसं तसं आपण ह्या सिरीजमध्ये एकदम डिटेलमध्ये त्याला आपण विश्लेषण करत जाणार.
तर मित्रांनो, हे झिरो करण्याचं काम कशा पद्धतीने केलं जातं, याला झिरो कोण करतं, हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच पाहणार आहोत. आपल्याला जसं जसं गरज पडेल तसं तसं आपण याचा डिटेलमध्ये अनालिसिस करत जाणार आहोत. आशा करतो की तुम्हाला ही सिरीज शिकायला अत्यंत आनंद होत असेल. जर व्हिडिओ समजत नसतील, जर तुमचं काही सजेशन असेल, काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला जरूर सांगा. व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. आणि एक गोष्ट लक्षात घ्या की हे तुम्ही सिरीज शिकल्यानंतर, ही संपूर्ण सिरीज तुम्ही पाहिल्यानंतर तुम्हाला कुठेही एक लाख दोन लाख देऊन option trading शिकण्याची आवश्यकता पडणार नाही. डेफिनेटली तुम्हाला जे हवं आहे option trading बद्दल तेच तुम्हाला इथं डेफिनेटली मिळणार आहे. असा व्हॅल्युएबल कंटेंट मराठी भाषेमध्ये तुम्हाला कुठल्याही चॅनलवर मिळणार नाही. तुम्ही पाच लाख चॅनल चेक करू शकता, तुम्हाला हा जो कंटेंट आहे तो इथंच मिळणार आहे. आणि हे सर्व काही तुमच्यासाठी फ्रीमध्ये आहे. त्यासाठी तुम्ही चॅनलला लाईक करा आणि मला एक प्रॉमिस करा की हा व्हिडिओ तुम्ही कमीत कमी दोन हजार लोकांना शेअर करणार. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून या चॅनलवर अपलोड केले जाणारे सर्व व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला मिळून जातील. आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद. Bye bye.